संत तुकाराम महाराजांचे चरित्र तुका झालासे कळस, लेखिका मीना अनिल चव्हाण. संत तुकाराम महाराज म्हणतात, संसार सोहळे भोगिता सकळ, भक्ता त्याचे बळ विठोबाचे. सांडुनी सुखाचा वाटा, मुक्ती मागे तो करंटा, कार्य न घ्यावे हे जन्म, काय वैकुंठा जाऊन तेथे मिळतो दैवात. वैकुंठी ते नाही मात, तुका म्हणे मुक्ती न लगे, राहीन संतांचे संगे. संतांच्याबरोबर राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. वैकुंठ किंवा त्या मुक्तीचं त्यांना कौतुक नाही. वाचण्यासाठी हे पुस्तक आहे. त्याची किंमत आहे रुपये 50 फक्त. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेले पुस्तक आपण मागवू शकता. अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर या पत्त्यावर. एका प्रतीचा खर्च रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती मागवल्या तर मात्र त्यांना पोस्टेज माफ आहे.